पाटील, अंगणवाडी सेविका. पोषण ट्रॅकर या ॲपमुळे आम्हा अंगणवाडी सेविकांना कोणकोणता फायदा झालेला आहे याबद्दल मी आज आज बोलणार आहे. पोषण ट्रॅकर या ॲपमध्ये आम्हाला रोजच्या रोज मुलांची हजेरी लावता येते. तसेच गरोदर माता, स्तनदा माता, शून्य ते तीन वर्षापर्यंतच्या मुलांची टी एच आरची हजेरी लावता येते. पोषण ट्रॅकर या ॲपमुळे अंगणवाडी रोजच्या रोज उघडली जाते की नाही हे आम्हाला समजते. तसेच पोषण ट्रॅकर या ॲपमुळे गृहभेटी देणेसुद्धा आम्हाला सोपे झालेले आहे. पूर्वी पूर्वी गृहभेटी देत असताना आम्हाला रजिस्टरवर नियोजन करावे लागत होते, परंतु आता या ॲपमुळे नियोजन होऊनच येत असते. तसेच गृहभेटी देत असताना आम्हाला त्या लाभार्थ्यांना व्हिडिओच्या माध्यमाचा सुद्धा या ॲपमध्ये वापर करता येतो. तसेच पोषण ट्रॅकर या ॲपमुळे ल लसीकरणाची नोंद ठेवली जाते. मुलांचे लसीकरण झाले आहे किंवा नाही हे सुद्धा आम्हाला यामुळे कळ कळते. पोषण ट्रॅकर या ॲपमुळे मुलांचे आधार सत्यापित करून झालेले आहे. तसेच मुलांचे आता नवीन ई के वाय सी करायला आलेले आहे. पोषण ट्रॅकर या ॲपमुळे सी बी ईचे नियोजनसुद्धा करणे सोपे झालेले आहे. या ॲपमुळे या ॲपमुळे आम्हा अंगणवाडी से अंगणवाडीची माहिती वरिष्ठ कार्यालयापर्यंत रोजच्या रोज पोचली जाते. त्यामुळे आमच्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी कार्यालयाकडून प्रयत्न केले जातात आणि पाठपुरावा केला जातो. त्यामुळे आमचे काम हे त्याच दिवशी पूर्ण होते. तसेच या ॲपमध्ये वेळोवेळी अपडेट होत आहेत आणि त्यामध्ये सुधारणा होऊन आमचे काम हे सोपे झालेले आहे. तसेच पोषण ट्रॅकर या ॲपमुळे या पोषण ट्रॅकर या ॲपमुळे मुलांचे वजन उंचीची नोंद ठेवली जाते की ज्यामुळे आम्हाला मूल कोणत्या श्रेणीमध्ये आहे, स normal, S U W, M U W कोणत्या श्रेणीमध्ये आहे हे आम्हाला समजले जाते. पूर्वी आम्हाला ग्रोथ चार्टचा वापर करावा लागत होता, परंतु आता या ॲपमुळे आमचे काम सोपे झालेले आहे.